जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. आज पुण्यात सकाळी अतिशय धक्का देणारी घटना घडली. शिवदृष्टी या ठिकाणी एका अमोल कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाने त्या ठिकाणी दरवाजाच्या गेटवर लघुशंका केली. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या ब्राह्मणवाद्यांनी, या चड्डीवाल्यानं पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. आता सोलापूरकरच्या नंतर हा अमोल कुल अमोल कुलकर्णी नावाचा ब्राह्मण चड्डीवाला आर एस एसची पैदाईस यांनी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लघु गेटच्या समोर लावलेल्या पोस्टरवर लघुशंका केली. हे कुठपर्यंत चालणार? आता तरी कट्टर हिंदू हिंदुत्ववाद्यांनी या घटनेचा निषेध केला पाहिजे. कोणत्या बिळात जाऊन लपले याचं उत्तर देतील का? जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गेटवर लघुशंका केली याचा निषेध आता करतील का? छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान करणाऱ्या ह्या चड्डीवाल्यांनी, या ब्राह्मणवाद्यांनी शिवाजी महाराजांच्या अपमानाची सुपारी घेतली, याच्या विरोधात आता कोणती भूमिका घेतील का? या घटनेत ज्या अमोल कुलकर्णीनं लघुशंका केली त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही म्हणून घोषित करा अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा याचा प्रतिसाद महाराष्ट्रभर उमटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. देवेंद्र फडणवीस, तुमच्या ब्राह्मणांना सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान करता, तुम्ही त्यांना पाठीशी घालण्याचं काम करता का? ज्या संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला त्या कुलकर्णीचे हे पैदाईस आहे. भिडेनं संपूर्ण महाराष्ट्रभर हे जहर पेरलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोध महाराष्ट्रभर करून बहुजन समाजातले तरुण हाताशी धरण्याचं काम केलं. त्या बहुजन तरुणांनी आता तरी या अमोल कुलकर्णीचा निषेध केला पाहिजे, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची लायकी नसणार. महाराजांच्यावर लघुशंका केली तरी उघड्या डोळ्यानं पाहण्याचं काम करणाऱ्या नीच अवलाद्यांनो, महाराजांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. त्या चड्डीवाल्याला ज्या ठिकाणी लघुशंका केली तिथंच कपडे काढून त्याला मारण्याचं काम केलं पाहिजे होतं, पण तरी सुद्धा बघण्याची भूमिका घेतली. काही छत्रपती शिवाजी राजांच्या मावळ्यांनी या घटनेचा निषेध करून या अमोल कुलकर्णीला पोलिसांच्या हवाले केलं. आम्ही पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की तात्काळ या जातीवाद्यांना धडा शिकवण्याचं काम करा, अन्यथा महाराष्ट्रभर याचा प्रतिसाद उमटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. या घटनेचा आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी राजाचा अपमान महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. या नीच अवलाद्यांना, या मनुवाद्यांना, या आर एस एसच्या पिल्लांना महाराष्ट्राच्या बाहेर हकालपट्टी करा असं आम्ही मागणी करतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.